प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आज ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा वीर पत्नींचा, त्याचबरोबर ज्यांनी देशासाठी आपले कर्तव्य बजावले असे माजी सैनिक आणि सध्या कार्यरत असणारे जवान यांच्या पत्नी अशा एक सत्कार समारंभाचं आयोजन आज या ठिकाणी the urban स्टोरीच्या वतीनं आपण केलेलं आहे. The urban स्टोरीनं व्यवसायाबरोबरच एक सामाजिक बांधिलकी म्हणून आज हा उपक्रम आपण या ठिकाणी राबवतोय. वर्षभर विविध उपक्रम the urban स्टोरीच्या वतीनं राबवण्यात येतात. The urban story हे सांगली, कोल्हापूर आणि त्यानंतर कराडमध्ये शोरूम आहे आणि या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून हा छोटेखानी समारंभ आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. या समारंभासाठी त्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असलेले कराड नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते नगरसेवक सौरभ पाटील तात्या, त्याचबरोबर भाजपाचे नगरसेवक सुहास जगताप भैया, त्याचबरोबर कराडचे पोलीस निरीक्षक के एन पाटील सर हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. याबद्दल मी the urban स्टोरीच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर आज जे सत्कार मूर्ती आहेत श्रीमती पूजा शंकर कुकलीकर, त्याचबरोबर श्रीमती स्मिता संदीप सावंत, सौ आरती अमोल थोरात आणि माजी सैनिक आहेत शहाबुद्दीन हुसेन मुल्ला, श्री अरुण साळुंके सर आणि दत्तात्रय कोत्रे सर.
सर्वप्रथम यांना सगळ्या गेस्टचे आम्ही स्वागत करतो. अर्बन स्टोरी हे कोल्हापूर, सांगलीनंतर आम्ही कराडला चालू केलेलं आहे. दरवर्षी आम्ही काही ना काही विविध कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. पहिल्यांदाच आम्ही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने असं चांगल्याने उपक्रम घेत आहोत. आणि शेवटी आज या लोकांमुळे आपण निवांत आहोत. या या लोकां या लोकांमुळेच आपण इथपर्यंत आज गोष्टी व्यवस्थित पद्धतीने करत आहोत. आपल्याला या गोष्टी जाणवत नाही की हे किती कष्ट करतात किंवा किती मेहनत घेतात, त्यामुळे आपण इथपर्यंत निवांत आहोत. सो अर्बन स्टोरी परिवाराकडून आणि कराड टीमकडून आम्ही सगळ्यांचे स्वागत करतो.
सर्वांचं मी आभार मानतो. पहिले मला इथे येण्याचा मौका दिला आणि माझे थोडक्यात बांगलादेश युद्धाचे अनुभव सांगतो. मी ॲक्च्युअल बासष्टच्या लढाईतच भरती होणार होतो, परंतु एकुलता एक मुलगा असल्यामुळं वडिलांनी मला जाऊन दिलं नाही. तर मी त्रेसष्टमध्ये पळून गेलो घरातून आणि गेल्यानंतर एक वर्षाचं ट्रेनिंग घेऊन मी वायरलेस ऑपरेटर होतो कॉर्प सिग्नलमध्ये. माझं ट्रेनिंग जबलपूरमध्ये झालं. तर मला गेल्या गेल्या एक पासष्टची लढाई गावली आणि नंतर एकाहत्तरची. तर त्या लढाईत मी वायरलेस ऑपरेटर असल्यामुळं हमेशा पुढं जावं लागायचं. तर हळूहळू माझं त्यावेळेचे जे पंतप्रधान इंदिरा गांधी आणि आमचे जनरल सॅम मानेकशा बहादूर यांच्याशी हळूहळू माझे चांगले संबंध झाले आणि कुठेही मला त्यांनी पाठवलं तर मी कधी भे भेलो नाही. आणि एकाहत्तरचं लढाई तसं डायरेक्ट भारताचा त्यात काही संबंध नव्हता, हे एक छुपं युद्ध होतं. तर स एकाहत्तरमध्ये आम्ही सहा महिने आधीच आम्हाला असा त्रिपुराच्या जंगलात नेऊन ठेवलं. त्याचं नाव होतं तलीमुरा. तिथून धरमनगर पाकिस्तानची बॉर्डर जवळ होती. त्यावेळेला पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान आणि ईस्ट पाकिस्तान असे दोन देश होते. तर तिथं झालं इलेक्शन एकाहत्तरमध्ये, तर तिथून भुट्टो आणि मुजीब रहमान हे निवडून आले. तर त्यात सगळ्यात जास्त मतं मिळाली मुजीब रहमानना. तर त्यांनी बंगला त्यांनी ईस्ट पाकिस्तानचे असल्यामुळे त्यांना ते बरोबर वाटलं नाही. वेस्ट पाकिस्तानवाल्यांनी विरोध केला. शेवटी मुजीब रहमानना अटक करून त्यांना तुरुंगात टाकलं आणि हे आम्हाला चालणार नाहीत म्हणून त्यांनी पुन्हा भुट्टोलाच पंतप्रधान केलं. मग त्यांनी वे ईस्ट पाकिस्ताननं आपल्या इंदिरा गांधीची मदत मागितली की हा अन्याय आमच्यावर होतोय, जरा आम्हाला मदत करा. तर म्हटलं डायरेक्ट काय मदत करू शकत नाही, मला युनोचे जितने बी दे देश आहेत त्यांची परवानगी घ्यावी लागेल आणि हा तुमचा अंदरुनी मामला आहे, त्यामुळे मी काय डायरेक्ट तुम्हाला मदत करू शकत नाही. मग त्यांनी वेस्ट पाकिस्तानवाल्यांनी, म्हणजे सध्याचा आता पश्चिम पाकिस्तान आणि आता जो आहे तो बांगलादेश, त्यांच्यावर अटॅक करायला सुरुवात केली. आणि भुट्टो इतका चालाक होता की त्यांनी ईस्ट पाकिस्तानमधली लोकं वेस्टमध्ये नेली आणि आपलं सैनिक तिथं पाठवलं इनडायरेक्ट. तर आमचं काम काय, मग रोज दहा वाजता दहा कारसूर बंदूक, एक बंदूक आणि दहा राऊंड द्यायचे आणि आम्हाला पाठवायचे लुंगी आणि बनियनीचं. तर ते किती वेळ पुरायचे, दोन मिनटात ते दहा राऊंड संपायचे, आयुष्याचा काही भरोसा नाही. मग शेवटी आम सर्व फौजींनी म्हणजे पुऱ्या कमांडने रिक्वेस्ट केली जनरल मानेकशा साहेबांना आणि इंदिरा गांधींना की तुम्ही खुलं आम्हाला पाठवा, आम्ही मरणाला भेट नाही, परंतु ही दहा राऊंडचं आणि एक रायफलचं आम्हाला काही मान्य नाही. तर तसं आम्हाला करता येत नाही, म्हणजे थोडं आम्हाला युनोची किंवा जिनिवाची परवानगी घ्यावी लागेल. मग त्यांनी शेवटी तीन डिसेंबरला इंदिरा गांधींना डायरेक्ट एमर्जन्सी जाहीर केली आणि मग त्यांना चौदा चौदा तारखेला त्यांना शरणागती पत्करली त्यांनी. तर शरणागती त्यांनी काही लगेच पत्करली नाही. पाक निम्मा वेस्ट पाकिस्तान हत्यार टाकून मोकळा झाला तरी बी बाकी काय म्हणजे त्यावेळेला जनरल नियाजी, जनरल याह्या खान असे टिका खान असे होते. ते म्हणजे आखरी बूंद तक हम भारत के साथ लढेंगे. मग मानेकशा साहेबांनी काय केलं, पोस्टर छापली आणि त्यात पाकिस्तान सैन्य पळते आणि वरनं बॉम्ब आपला आर्मी टाकतं, इंडियन आर्मी, आणि असे सरेंडर करून याला लागले असे त्यात दाखवलं. त्यावेळेला त्या लोकांनी सरेंडर करायला सुरुवात केली. असं मिळून कोमिला आणि मैनामती या कॅम्पमध्ये ninety three thousand prisoner of war कैदी, हे जगातलं पहिलं वा युद्ध आहे की जिथं त्र्याण्णव हजार लोकांना अटक करून तीन महिन्यांना सहा महिन्यांना जिवंत सोडली. त्याच जागी जर नेपोलियनसारखं कोणी असतं किंवा आमचीच माणसं तिकडे त्र्याण्णव हजार जर अडकली असती त्यातली निमीसुद्धा परत आली नसती. परंतु इंडियाचं इतके मन उदार, त्यांनी एक बी माणसाला काही जखम येऊन दिली नाही, सगळ्यांना व्यवस्थित परत पाठवलं. तर एक असा बंकर होता ज्यात जवळजवळ पन्नास साठ सैनिक किती बी पुकारलं तर बाहेर येत नव्हती. मग तलावाचं पाणी नेऊन त्यात तलाव मग इंजिननं त्यात सोडलं. मग जोपर्यंत इथंपर्यंत पाणी आल्यानंतर आपण मग रायफल घेऊन बाहेर आलो. म्हणजे असे चिडगाव, कोमिला, मैनामती आणि पुन्हा इकडचं युद्ध संपल्यानंतर मग वेस्ट पाकिस्तानमध्ये पुन्हा त्यांनी गडबड चालू केली. पुन्हा जी ईस्ट पाकिस्तानमध्ये अनुभवी माणसं तिकडे पाठवली, म्हणजे त्यांना मी तिथं मग शांत केलं. त्यावेळेला हे युद्ध सक्सेस झालं. इंदिरा गांधी सक्सेस झाली, मग जनरल मानेकशा साहेब सक्सेस झाले, त्यांना पुन्हा फील्ड मार्शल वगैरे पद पद मिळालं. एवढं सांगून मी माझं भाषण पुरं करतो.
दिन आपल्या सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. माझा परिचय, मी कॅप्टन अरुण साळुंके, सेना मेडल. मला नाईन्टीन एटी सेवनमध्ये मी पॅरामध्ये स्पेशल फोर्स कमांडोमध्ये भरती झालो होतो मी आणि <clears throat> दोन हजार सतराला कॅप्टन कीच्या रँकवर रिटायर झालो. कमांडो म्हटलं की खूपच खडतर जीवन, आज आहे तर उद्या नाही, अशी लाईफ आहे ती कमांडोची. एअरफोर्समधून पॅरा जम्प, चाहे आपल्या देशात हो चाहे बाहेरच्या देशात हो. जसं आता तुम्ही मध्ये पाहिलंच होतं, सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक, कमांडोच जसे आम्हीच त्याच्यामध्ये सामील होतो, <clears throat> तसं आमचं हा खडतर जीवन. परंतु या जसे पेन्शन आल्यानंतर या सिव्हिल समाजात आल्यावर आम्हाला असं वाटतं की आम्ही कुठं फसलो, कारण तो एक जीवनाचा सं संघर्ष असतो. तो फक्त असतो की बे एक बे, असं म्हणतात ना मराठी की बे एक बे. अगर आपल्याला सिनियरनं टार्गेट दिलं तर ती पूर्ण करायचं का तर करायचं. पण जसं सिव्हिलमध्ये आल्यानंतर काय असतं की ह्याची त्याची त्याची ह्याची करत राहते, त्यामुळं आमचं जीवन ज्या सिव्हिलमध्ये थोडंसं खडतरच राहते. आर्मीमध्ये आम्ही खडतर जीवन जगून आलो आणि इथं पण त्याच्यापेक्षा खडतर जीवन जगावं लागतं. कारण आता तसं जसं तुम्ही आता ह्या अर्बन स्टोरेजतर्फे आमचा सत्कार घेतला, आम्हाला खूप आनंद वाटला की हां, आमच्यासाठी बी लढणारे किंवा आमचा अभिमान करणारे आपल्या ह्या देशामध्ये आहेत. आता मी सहा वर्ष झालं पेन्शन आलो आहे. पेन्शन आल्यानंतर असं वाटतं की परत जॉईन करावं आर्मी, कारण सिव्हिल जीवनच असं आहे की त्याच्यामध्ये आम्ही लवकर सेटलमेंट होत नाही.
कारण आम्हाला जे काम असतं आणि आमच्याविषयी जी इमानदारी असते हिंदुस्थानमध्ये, जे आता पाटील साहेब आहेत किंवा आम्ही आहे, army, air force, navy, police, यांच्याविषयी खूप इमानदारी असते. त्यांना काही दुसरं असं चालत नाही की ह्याचं ह्यानं त्याला सांगितलं, त्यानं त्याचं सांगितलं आणि सगळ्यांना खड्ड्यात घातलं. आमचा एम असतो एकच की आपल्या तिरंग्याची शान आमची जान, त्यासाठी आम्ही लढत राहतो. आणि तुम्ही लोकांनी मला एवढा इथं सत्कार केला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अर्बन स्टोरीजला माझ्या पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे. धन्यवाद.
पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन यानिमित्त माझ्याकडून किंवा माझ्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसंच अर्बन स्टोरी यांनी इथं आम्हाला निमंत्रण दिलं, मान सन्मान दिला, भरपूर म्हणजे त्याच्यामध्ये आनंद वाटला. कारण काय की जसं आता बोलले की पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीलाच आठवण येते, परंतु काय की सिव्हिलमध्ये तुमच्यासारखी लोकं म्हणजे फौजींना म्हणजे मान सन्मान देतात, वीर पत्नींना देतात, हे म्हणजे चांगलं आणखीन आनंदाची गोष्ट आहे. ठीक आहे ना. दुसरं आहे की माझ्याबद्दल किंवा फौजींच्याबद्दल जे साहेबांनी पण सांगितले तेच मी थोडंसं जरा पुढचं जरा फॉरवर्डमध्ये सांगतो की मी पण साहेबांना, साळुंके साहेबांनी मी एकाच दिवशी भरती यांनी एकाच युनिटमध्ये एकतीस वर्षे पॅरा रेजिमेंट स्पेशल फोर्समध्ये सर्व्हिस करून आलेले आहे. लास्टला दोन वर्षे कमांड यांनी ते कॅप्टन म्हणून त्या ह्याच्यामध्ये रेजिमेंटमध्ये राहिले. मी एन एस जीमध्ये गेलो, एन एस जीमध्ये कमांड करून आम्ही दोन्ही एकसाथ रिटायर झालेलो. ठीक आहे. खडतर जीवन सांगितलं तसं शिपाईपासून लास्ट एकतीस वर्षापर्यंत दररोज पाच किलोमीटर भागणे, दहा किलोमीटर भागणे हे आमचं पेन्शन येईपर्यंत होतं किंवा वजन वगैरे काही करून. त्यामुळं आतापर्यंत आम्ही काय की आता आमचं वय पंचावन्न ते छप्पन वर्ष चालू आहे. अजून म्हणजे व्यवस्थित फिट, मेडिकली प्रॉब्लेम वगैरे. त्याच्यानंतर काय की जसं मुलांनी सरांनी पण सांगितलं की सेवन्टी वन वारची लढाई आहे, ते आमच्या युनिटनं पण लढलेले आहे आणि जगात सर्वात पहिला रेड यांनी सर्वात पहिला अटॅक आणि एअर अटॅक हा आमच्या युनिटने केलेला आहे. तो पॅरा जे एस एफ आहे एकाहत्तरच्या लढाईमध्ये साडेचारशे लोकांनी बांगलादेशमध्ये अकरा डिसेंबर दोन हजार सॉरी एकोणीसशे एकाहत्तरला ठीक साडेचार वाजता लँडिंग झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये काय की अडीचशे लोकांनी काय केलं होतं की ॲक्च्युअली पॅराट्रॉपिंग केलं होतं आणि अडीचशे लोकांनी काय केलं होतं की डमी यांनी दुश्मनला फसवायसाठी ही डमी म्हणजे त्यांनी जम्प केलेला होता. त्यामुळं काय की ही जी सारी पाकिस्तानी फौज आहे किंवा बांगलादेशी मुक्तीवाहिनी आहे ही सर्वांना म्हणजे चकमा देण्यासाठी दिला, आणखीन त्याच्यामध्ये लढाईमध्ये जिंकले. आणि त्या लढाईमध्ये जनरल माणिकशा जे फील्ड मार्शल होते किंवा इंदिरा गांधी प्रधानमंत्री होते आणि त्यांचं जे ऑर्गनाईज आणि त्यांचं जे नियोजन होतं ते एक वेगळ्या पद्धतीचं आणि जगाला त्यांनी दा उदाहरण दाखवून दिलं की रात्रीचं आणि दिवसाच्या लढाईमध्ये किती फरक असतोय. आणि ती लढाई जिंकल्यानंतर जसं सांगितलं की त्र्याण्णव हजार ॲक्च्युली त्र्याण्णव हजार हे जे हे होते पाकिस्तानी सैनिक कैदी होते, कैदी, आणि ते आग्र्यामध्ये होते, ज्या ठिकाणी आम्ही सेंटर किंवा आम्ही त्या ठिकाणी दहा वर्ष जवळजवळ काढलेले, तर त्या ठिकाणी त्र्याण्णव हजार जे सैनिक होते ते होते. ते जसे मुलांनी सर म्हणले की आपले जर चार सैनिक जरी असते पाकिस्तानमध्ये तरी त्यांचा हाल करून सोडला असतं, पण इंडियानं जसं सांगितल्याप्रमाणे की इंडियानं त्र्याण्णव हजार यांनी कुणालासुद्धा केसाला न धक्का लागता त्यांनी त्र्याण्णव हजार इंदिरा गांधी आणि जनरल मानेकशा यांनी पाकिस्तानला परत सैनिक पाठवले. त्या त्याचप्रमाणे त्याच्यानंतर नाईन्टी नाईनचे कारगिल वार झालं. नाईन्टी नाईनचं का कारगिल वार झाल्यानंतर पण आपले अटल बिहारी वाजपेयी त्यांनी पण एकच नारा ठेवला होता की एक कदमसुद्धा पाकिस्तानला जमिनीचा एक सुद्धा कदम घेऊन द्यायचा नाही. आणि शेवटी तर म्हणजे आपला कारगिल विजय जो नव्याण्णवला झाला त्याच्यामध्ये पण आपलं पाकिस्तानला परत आणि एकदा हार मानावी लागली आणि आपला विजय जो कारगिलचा दिवस जो आपण साजरा करतो तो पण मोठ्या उत्साहात करतो. आमचं दोघांचं सांगायचं म्हटलं तर आम्ही एकसाथ भरती झालो, चौदा वर्ष आम्ही जे एन टी घातलेलं आहे. एकतीस वर्षे सर्व्हिसमध्ये जम्मू काश्मीर चौदा वर्षे व्हॅलीमध्ये रात्रंदिवस, यांनी असं नाही की आपली ड्युटी कशी असते बाबा आठ तास केल्यानंतर परत आल्यानंतर आराम असतोय, असं नसतंय की रात्री आम्ही गेल्यानंतर दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, दहा दिवस आणि परत येतोय का नाही ह्याची शिशु म्हणजे शाश्वती नसते, ठीक आहे नाही. तर असल्या कंडिशनमध्ये आम्ही चीज करून मला वाटतं की माझं जवळजवळ अकरा वेळा आतंकवाद्याबरोबर कॉन्टॅक्ट झालेला आहे, साहेबांचं पण सेम बारा तेरा वेळा झालेला आहे, त्यांना सेना मेडल मिळालेलं आहे, मला पण अवॉर्ड मिळालेला आहे. फक्त काय की सिव्हिलमध्ये आम्ही हे म्हणजे हे करत नाही की बाबा आम्ही असं करून आलो तसं करून आम्ही आमच्या तोंडानं सांगत नाही. असा काही माहोल बनला किंवा तुमच्या लोकांनी जसं इन्व्हायटेशन वगैरे केलं तर आम्ही चार शब्द बोलू शकतो.
निघालोय निघालोय.
तर तुम्ही लोकांनी सर्वांनी आणि अर्बन स्टोरीने इथं आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला सर्वांना, सर्वांना मान दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ठीक.
अर्बन स्टोरी ग्रुपच्या वतीनं सव्वीस जानेवारीला अनुसरून हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम मी या ग्रुपचं या ठिकाणी अभिनंदन करतो. एक चांगला आणि एक स्तुत्य उपक्रम त्यांनी आता या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या उपक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या देशसेवेला अखंड मानणारे त्यापैकी मुलानी सर असतील, कोत्रे सर असतील, साळुंके सर असतील, ज्या आपल्या भगिनी आहेत त्यांचे पण वीर आहेत, देशसेवा त्यांनी पण केलेली आहे. त्याचबरोबर उपस्थित असणारे आपल्या संपूर्ण शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि याचे आयोजक, उपस्थित अर्बन ग्रुपचे सर्व मेंबर्स, या ठिकाणी आपणाला सव्वीस जानेवारीचं औचित्य साधून हे कार्यक्रमाचं आयोजन केले, त्यासाठी आपण सर्वांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. वेगवेगळे त्यांचे अनुभव होते, आर्मी, एअरफोर्स, नेव्ही आणि पोलीस हे देशसेवेसाठी अखंड वाहून घेतलेल्या ज्या काही संस्था आहेत, ज्या काही शासकीय यंत्रणा आहेत, म्हणून आपण चांगलं जीवन जगतोय असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. कारण देशसेवा ही अखंड सेवा मानून आपल्या सीमेवरती देशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ज्या ज्यांनी या या ठिकाणी आपले स्वतःच्या अनुभवातून त्या चांगल्या प्रकारे व्यक्त केली. मुलांनी सरांनी तर अगदी आम्हाला तर पासष्ट आणि एकाहत्तरच्या युद्धातले अनुभव सांगितले, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं वडीलधारी या वतीनं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो, कारण त्यांनी अतिशय सुंदर आपलं मा म्हणजे आपलं उदाहरण सांगितलेलं आहे, जेणेकरून आम्हालाही वाटायला लागलं की आम्ही पण त्या ठिकाणी त्या युद्धामध्ये आपण आता सध्या अनुभवतोय अशा पद्धतीचं त्यांचं भाषण होतं. त्याचबरोबर साळुंके सरांनी पण सांगितलं, सिव्हिलियनमध्ये काम करताना तुम्हाला वावरताना वेगवेगळे अनुभव येत आहेत, ह्याचं सुद्धा आम्हाला भान आहे, कारण सिव्हिलमधलं लाईफ फार वेगळं आहे. आम्ही सुद्धा आता सिव्हिलमध्ये नोकऱ्या करतो, त्यामुळे आम्हालाही वेगवेगळे अनुभव सामोरं जावं लागतं. त्या ज्या पद्धतीने आपण देशाची सेवा सीमेवरती करतात, त्या आमची सेवा आपणाला जनतेला देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आणि यासाठी ज्या या कार्यक्रमाचं सुंदर आणि नेटकं नियोजन केल्याबद्दल अर्बन स्टोरी या ग्रुपचं या ठिकाणी या ठिकाणी आभार मानतो.
सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला एक अतिशय भारावलेल्या वातावरणामध्ये आज आपल्याला या ठिकाणी श्रीमती पूजा शंकर उपलीकर, श्रीमती स स्मिता संदीप सावंत, सौ आरती अमोल थोरात, शाबुद्दीन हुसेन माजी सैनिक, राष्ट्रपती पदक पुरस्कार, श्री अरुण सोळंकी पॅरा रेजिमेंट आणि श्री दत्तात्रय खोचरे यांचा सत्कार करण्याचा आम्हाला खरं तर भाग्य लाभलं आणि त्याचा योग आणून दिला, त्याबद्दल आम्हाला मी सर्वप्रथम अर्बन स्टोरी या तुमच्या शोरूमचं आणि त्याचबरोबर पवार बंधूंचं या ठिकाणी विशेषतः ऋणी राहील. अतिशय त्याचं कारण असं आहे की आम्ही बघतो भारताची आम्ही सीमा जर का बघितली आहे, सगळे बरेच अंशी आता असं सांगितलं साहेब की बरेच जण आपली यापैकी सीमेवरती रक्षण करत होते आणि भारताची सीमा ही सगळ्यात विविधतेनं नटलेली असेल आणि त्याचबरोबर तेवढे असणारे चॅलेंजेस असणारी अशी सीमा आहे. एका बाजूला वाळवंट आहे, एका बाजूला हिमालयाची रांग आहे, एका बाजूला बंगालच्या बाजूला बघायला गेलं आम्ही तिथं दलदलीचं क्षेत्र आहे आणि एका बाजूला समुद्र आहे. इतके विविध पद-, पद्धतीनं नटलेले चॅलेंजेस असणार आहेत इतर कुठल्याही देशाची सीमा आणि ह्या देशाची सीमा राखण्याचं काम आज या ठिकाणी आमचे हे जवान करतात. तुमच्यामुळं आम्ही या कराड शहरासारख्या शहरामध्ये सुखासुखी नांदत आहोत, त्याबद्दल तुमचं मला या ठिकाणी विशेष कौतुक केलं पाहिजे आणि विशेष आभार व्यक्त केले.
कराड, आज ज्या कराडमध्ये ह्या अर्बन स्टोरी हे शोरूम आहे, हे कराड साहेब ही शूरवीरांची आहे. हे कराड सरसेना सरसेनापती हंबीरराव मोहितेंची भूमी. ज्या गावामध्ये या घरा त्या आमच्या घरपीमध्ये बघा तुम्ही, घरपी माणूस आजही तुम्हाला त्यामध्ये सैन्यामध्ये दिसेल. हे कराड कराडचं वैशिष्ट्य आहे. आपण मगाशी आपण उदाहरण सांगताना एकोणीसशे बासष्ट सांगितलं, चीनच्या युद्धाचं सांगितलं, त्यामध्ये तुम्हाला सहभागी नाही होता आलं. तुम्ही बघा ना किती खंत आहे त्यांना की मला ते युद्धात नाही सहभागी आलं, ते युद्धामध्ये काय झालं असतं माहीत नाही, जीव गेला असता, परंतु त्यांची इच्छा होती की मला त्या युद्धामध्ये जाऊन हे भारतभूमीचं रक्षण करायचं, केवढी उदात्त भावना या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये आहे. परंतु जेव्हा एकोणीसशे बासष्ट चीनचं युद्ध झालं, आपण ते युद्ध हरत होतो, तेव्हा त्यावेळच्या तत्कालीन पंतप्रधान ने जवाहरलाल नेहरूंनी आमच्या यशवंतराव चव्हाण या कराडच्या सुपुत्राला त्या ठिकाणी बोलवून घेतलं. आम्ही त्यावेळेला अभिमान सांगतो की हिमालयावर येता झाला, सह्याद्री हा धावून गेला. ही अशी ईश्वरवीरांची भूमी आहे. आणि कराडबद्दल <coughs> विशेषतः ह्या त्यामुळे आम्हाला सैनिकांबद्दल, माजी सैनिकांबद्दल, वीरपत्नींबद्दल, त्यांच्या कुटुंबियांबद्दल आम्हाला कायम तुमच्याबद्दल आदर आहे आणि तो आदर आमच्याकडून कुठल्याही पद्धतीने व्यक्त होत असताना त्यामध्ये कुठे कमीपणा येणार नाही एवढी खात्री आम्ही कराडकरांच्या वतीनं या ठिकाणी निश्चित देतो. कराड शहर <clears throat> हे उद्योग व्यवसायासाठी अतिशय पोषक आहे. आपण यांच्या अर्बन स्टोरीची शाखा बघितल्या तर दोन शाखा ज्या आहेत त्या जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत आणि एकच शाखा तुमची अशी दिसते की तालुक्याच्या ठिकाणी आहे. याचं कारण कराड ज्याप्रमाणे कृष्णा कोयनेच्या संगमामुळे जेवढं प-, उपजाऊ झालेलं आहे, फर्टाईल आहे, तसंच आर्थिक दृष्ट्या एक अतिशय सधन असं आहे. याचं कारण असं आहे, कराडला जसे दोन नद्या आहेत तसे दोन कारखाने सह्याद्री कृष्णा की ज्याच्यामधनं शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जातात, ते पैसे तुमच्या आमच्यापर्यंत येत असतात आणि त्यामुळे हे सगळे उद्योग व्यवसाय चालतात. मी तुम्हाला फक्त एवढीच विनंती करेन, या ठिकाणी जेव्हा तुमच्याकडे शेतकरी आमचा येईल, शेतकरी राजा येईल, त्याच्याप्रती फक्त त्याला चांगला एक मान सन्मान द्या. जेवढा आपण जय जवान जय किसान म्हणतो, त्याबरोबर जवानांना आपण मान सन्मान देतो, तेवढंच आमच्या शेतकरी बंधूंना द्या. त्याची सुद्धा जेवढी होईल तेवढी आपण त्या प्रामाणिकपणे सेवा या ठिकाणी निश्चित कराल. आणि मी आपल्या अर्बन स्टोरीला तुमच्या पुढच्या वाटचालीला आपल्या अनेक या ठिकाणी प्लॅन्स आहेत की मला असं जसं मगाशी सांगितलं संतोषरावांनी, पुढे सुद्धा तुमच्या अनेक शाखा होतील आणि मी तुमच्या सर्व या उपक्रमाला एक अतिशय नीटनेटकं शोरूम आहे. मी बघतोय अल्पावधीमध्ये मला बरेच जण आमचे मित्र भेटले की कुठं खरेदी केले तर अर्बन स्टोरीला केले. एक साधारणपणे पुणे कोल्हापूरसारखं वातावरण तुम्ही या ठिकाणी कराडमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. मी तुमच्या या उपक्रमामध्ये आमच्या सर्व पी डी पाटील कुटुंबातर्फे, आमच्या कराड नगर परिषदेतर्फे, आमचे सहकारी सुहास जगताप नगरसेवक, आमच्या सर्वांच्यातर्फे मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि स्वातंत्र्य या प्रजासत्ताक दिनाच्या या पार्श्वभूमीवरती पूर्वसंध्येला आपण घेतलेला जो एक भावनिक कार्यक्रम होता त्याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि थांबतो.
इथं आज उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद देतो. तुमच्या वेळातला वेळ काढून तुम्ही आम्हाला जो आज सपोर्ट केला, जे आम्ही ठरवलेलं की आज एक कार्यक्रम घेऊया देशाच्या प्रती, देशाच्या जवानांप्रती, त्याबद्दल जो वेळ काढून तुम्ही आला त्याबद्दल अर्बन स्टोरी कराडतर्फे प्लस अर्बन स्टोरी ओव्हरऑल टीमतर्फे तुमचे आभार आणि धन्यवाद.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.